जगदीश, मला समजून नाही राहिलं तुला कसं सांगू काय सांगू. हा हिंमत नाही राहिली माझी तर. अरे सांगशील का आता? हो, कसं सांगू तेच विचार करू राहिलो. तुझी जवाई आहे ना? हो, माझ्या जवाईला कसं ओळखतो तू? नाही, मी ओळखत नाही. अं, मी तुझ्या वॉलेटमध्ये तुझा फॅमिली फोटो होता ना, त्याच्यामध्ये पाहिलं आणि तूच सांगितलं मला की ते माझी जवाई आहे म्हणून. ते आहे ना थोडा वेळ पहिले म, आले होते दवाखान्यामध्ये त्यांच्या वाईफसोबत. काय बाई दवाखान्यात आली होती? सांगितलं नाही बाई ना मला, भेटले बी नाही. हां, तेच गोष्ट सांगणार आहे मी. आता मग आले तर मग फोटोमध्ये ज्या ताई आहेत, अं, तू मला सांगितलं होतं की तुझी बहीण आहे म्हणून, ज्या त्या ताई आहेत त्या ताई नव्हत्या आल्या, ताईच्यासोबत नव्हते आले ते, ते दुसरेच कोणत्या तरी बाईसोबत आले होते आणि ती बाई प्रेग्नेंट आहे. काय दवाखान्यात आले होते आणि ती बाई प्रेग्नेंट आहे. तुला म्हणायचं काय म्हणायचं काय? तू माझा मित्र आहे, हां, माझ्या फॅमिली मॅटरमध्ये जास्त पडू नको आणि आमच्यामध्ये आहे ना भांडणं लावू नको, हां प्लीज. जगदीश, म्हणून म्हटलं तुला की तू पॅनिक नको होशील. मला माहीत आहे तू पॅनिक होणार आहे म्हणून म्हणून मी तुला आधीच सांगितलं की पॅनिक नको होशील. आणि तुझ्या फॅमिली मॅटरमध्ये बोलायचा मला काहीच अधिकार नाही आहे. तू खरं म्हटलं, मला काही अधिकार नाही आहे. पण एक माणुसकीच्या नात्यानं, हां, एक माणूस एका आपल्या बायकोची अं, म्हणजे फसवणूक करत आहे, तर माझं काम आहे तिथे सांगणं. हां, त्याच नात्यानं मी तुला सांगू राहिलो, माणुसकीच्या नात्यानं सांगू राहिलो. त्या माणसासोबत म्हणजे जे तुझे जावई आहे त्यांच्यासोबत जी बाई आली होती ना, ती तुझी बहीण नाही आहे हे नक्की. काही भलकुकडे नको बोलू. काही समजू राहिलं तुला? तू काय म्हणून राहिला तर? माझ्या जवळवर माझा खूप विश्वास आहे, खूप विश्वास आहे माझ्या. लय चांगले आहेत ते. आताच ओळखतो का मी त्याले? हां, मी खूप वर्षाचं ओळखतो त्यांले. अं, लय चांगले आहेत ते. आता मला तर काही माहिती नाही आहे चांगले आहे का कसे आहे. जी माझ्या डोळ्यांनी मी हकीकत पाहिली ते तुला सांगू राहिलो. तुला गलतफहमी बी तर होऊ शकते ना, त्याच्यासारखं दिसणार कोणी दुसरं असू शकते. हां, दुसरं असेल कोणी. म्हणून मी तुला विचारलं तुझ्या जावयाचं नाव काय. तू सांगितलं राहुल ढेबरनाके नाव आहे, आहे ना? हो आहे. एका नावाचे लय लोकं असतात. हां, लय लोकं असतात. मग त्याच्यात काय एका नावाचे असू शकतात, एका शकलचे तर नसू शकतात ना. मला काही समजून नाही राहिलं तू काय म्हणून राहिलं तर समजून नाही राहिलं. आता तुला मी कसं सांगू कसं सांगू की तुझा जवाई तुझ्या बहिणीला धोका देत आहे. हां, स्पष्ट स्पष्ट हे सांगायचा प्रयत्न करत आहे मी तुला. तुला समजत नाही आहे का? पण मी ओळखतो ना माझ्या जवाईला चांगलं ना, माझा जवाई तसा नाही आहे ना, नाही आहे ना तसा. चल बरं, तू तू माझ्यासोबत चाल. कुठं चाल? फक्त चाल. आता कुठं घेऊन चालला हा? पहिले त्यानं मला टेन्शन देऊन दिलं आणि आता म्हणते चाल म्हणते कुठं. पण अं, नाही नाही भाऊजी असं नाही करू शकत. नाही नाही असं नाही करू शकत. नाही, याला काहीतरी गलतफहमी झाली, नक्की गलतफहमी झाली. मग भाऊजी आणि असं करतील? नाही नाही असं नाही होऊ शकत. माझ्या पुरा भरोसा आहे भाऊजीवर. चल बरं माझ्यासोबत चल, तुला एक गोष्ट दाखवायची आहे. चल. कोणती गोष्ट? अरे चल ना, चल. तू म्हणू राहिला तर चल. मला तर माझ्या जवळवर खूप भरोसा आहे, पूर्ण भरोसा आहे माया. चल, तुला गलतफहमी झालेली आहे, तू बी गलतफहमी दूर होऊन जाईल. चल. हे तो वेळच सांगेन कोणाची गलतफहमी दूर होणार आणि कोणाची नाही तर.
अं, बोला ना डॉक्टर.
सिस्टर, तुमच्यासोबत एक काम होतं.
काय काम होतं डॉक्टर? बोला ना.
सिस्टर, आता एक तासा पहिले एक इमर्जन्सी पेशंट आलं होतं ना, अं, ती लेडी प्रेग्नेंट होती, त्यांच्या पोटामध्ये दुखत होतं आणि मी त्यांना एक्झामिन केलं होतं, त्यांना ॲसिडिटी झाली होती. हां, तर तुम्ही मला थोडंसं त्यांची फाईल चेक करून सांगू शकता का त्याच्यावर नाव काय लिहिलेलं आहे तर?
अच्छा अच्छा, तेच ना मॅडमचे पेशंट होते आणि तुम्ही इमर्जन्सीमध्ये चेक केलं होतं आणि उद्या सोनोग्राफीला बोलवलेलं आहे त्यांना.
हो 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 तेच तेच.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, सांगते ना, चेक करून सांगते. थांबा, आताच सांगते रजिस्टरवर चेक करून. डॉक्टर हां हां भेटलं भेटलं. काय सांगायचं आहे त्याच्या परत?
अं, त्यांचं नाव काय पूर्ण?
त्या पेशंटचं नाव आहे चंद्रिका राहुल ढेबरनाके.
अच्छा अच्छा, चंद्रिका राहुल ढेबरनाके आहे ना, तेच नाव आहे ना?
हो डॉक्टर, फाईलवर तर तेच लिहिलं
सिस्टर, एक काम करता का, अं, हे रजिस्टर डॉक्टर जगदीशकडे द्या.
आहे. ठीक आहे डॉक्टर.
जगदीश, रजिस्टर घे आणि तुझ्याच हाताने तू चेक कर. हां, तूच पाय सिस्टर बरोबर सांगत आहे का नाही सांगत आहे बरं, एक बार चेक कर. सिस्टर, द्या.
हो हो.
घे जगदीश, घे, तुझ्याच डोळ्यांनी चेक कर तू. हे घे, रजिस्टर घे. कसं कोइन्सिडन्स बी असू शकते, नाव अचानक एक होऊ शकते, शकल बी मिळू शकते, पण फोन नंबर नाही मिळू शकत. फोन नंबर बी चेक कर. इथंच दूधच्या दूध आणि पाणीच्या पाणी होऊन जाईल. काही बोलू राहिला, काही बोलू राहिला. नाव काय? Rahul Chandrika Dhebarnake. Okay, phone number nine nine two two. अरे बापरे, हा तर माझ्या जवळचाच नंबर आहे. पाहिला नंबर? नंबर तुझ्या जवळचा आहे का दुसऱ्याचा आहे? नाही नाही, नंबर माझ्या जवळचाच आहे. ठीक आहे ठीक आहे, होऊ शकते, नंबर बी एक असू शकता. तर तू म्हणून राहिला तर नंबर बी एक असू शकते. चल माझ्यासोबत अजून एका जागी तुला दाखवतो, चल. आता कुठं नेऊ राहिला तू? अजून काय दाखवता? फक्त चल माझ्यासोबत चल. सिस्टर, हे घ्या रजिस्टर. Thank you. चल माझ्यासोबत चल. आता कुठं नेऊ राहिला तू? फक्त चल माझ्यासोबत चल. अरे कुठं नेत आहे तू? चल फक्त माझ्यासोबत. अरे तुषार, तू सी सी टी व्ही रूममध्ये काऊन घेऊन आला मला? अरे सर, तुम्ही इथं काय काम होतं? मला तुम्ही एक घंट्या आधीची फुटेज दाखवू शकता का? हो हो, दाखवू शकतो ना, एक घंट्या आधीची फुटेज दाखवू शकतो. बरं बरं, या या इकडे या, दाखवतो तुम्हाला फुटेज दाखवतो. एक घंट्या आधीचीच ना? हो हो, एक घंट्या आधीची C C T V footage दाखवा. हो, या माझ्यासोबत. जगदीश, चल फुटेज पाहून घे. तुला माझ्या बोलण्यावर यकीन नाही आहे ना? चल. नाही नाही, झाला यकीन झाला, थोडा थोडा ते यकीन उरायला मला. थोडा थोडा उरायला ना, आता पक्का यकीन होऊन जाईल. चल. माहिती हिंमत नाही उरायली, फुटेज पाहायची हिंमत नाही होते माई. हिंमत नशीन होत तरी करावं लागेल, आपल्या बहिणीसाठी करावंच लागेल हिंमत. बरं चाल. सर या इकडे या. हो हो, आलो आलो. चल जगदीश, काय उभा आहे तिथं, ये लवकर इकडे. काय करू, माहिती फुटेज पाहायची हिंमत नाही उरायली, पण पाहावं तर लागेनच. नाही नाही जगदीश, पक्का हो तू, पक्का हो. आपल्या बहिणीसाठी तुला करावंच लागेल. असं कमजोर होऊन चालणार नाही, चालणार नाही बिलकुल. पक्का हो एकदम. जगदीश ये लवकर. हो हो, आलो आलो. हे बघा, ही आहे फुटेज. जगदीश, हे बघ, हे हे टोपीवाला माणूस, हा बघ हा टोपीवाला. आणि हे हे पा, हे बघ, हे त्याच्यासोबत बाई आहे. ही तुझी बहीण आहे का? बहीण आहे का? ही तुझी ताई आहे का? नाही नाही, ही माझी ताई नाही आहे, ही नाही आहे सोनूबाई, ही कोणी दुसरीच बाई आहे. हीच ती बाई आहे, हीच आहे ती बाई. पण अं, मी काय म्हणतो, कोणी दुसरी बी असू शकते ना, की मदतची गरज असन आणि दवाखान्यात घेऊन आले असन, असं बी होऊ शकते. हे बघ, ज्या टाईप नाही ती बाई याचा हात पकडत आहे, त्या टाईपने असं वाटते का की ही दोघांना ओळखी आहे, हां, की मदत करत आहे म्हणून तुझी जवळ तिची, हां, असं काहीतरी वाटत आहे का? आणि चल, मदत करत बी असेल, हात पकडत बी असेल, तर नाव नाव काहून अं, राहुल आहे मग तिथे फाईलवर? हां, हे तुझे जावईच आहे ना? बरोबर पा पा बरोबर बघून घे. नाही नाही तुषार, माझ्या जावईच आहे, पण ही बाई कोण आहे ते नाही माहीत. तेच सांगायचा प्रयत्न करू राहिलो मी तुला की तुझ्या बहिणीची फसवणूक करत आहे तुझा जावई, फसवणूक करत आहे त्या ताईची, आणि तुला ॲक्शन घ्यावंच लागेल, घ्यावंच लागेल तुझ्या बहिणीसाठी ॲक्शन. खरं एवढा लबाड असेल म्हणून हा माणूस मला वाटलं नव्हतं, वाटलं नव्हतं मला बिलकुल. माझ्या बहिणीची खूप फसवणूक केली, खूपच फसवणूक केली. माझ्या बहिणीला तर काही माहीत पण नसेल याच्यातलं. हा तुझा जवाई आहे, तुझ्या बहिणीची फसवणूक करत आहे, तुझ्या बहिणीला धोका देत आहे. हां, धोका देत आहे हा माणूस. हो बरोबर बोलला तू, माझ्या बहिणीला धोका देत आहे. जगदीश, एवढे सबूत इनफ आहे का अजून तुला काही बघायचं आहे? जर बघायचं असेल तर उद्या ते सोनोग्राफी करायला येतील, हां, तेव्हा बघून घेशील. नाही नाही, समजलं मला, सर्व समजलं. हां, माया जवाई मा बहिणीला धोका देत आहे, समजलं मला.
किती भरोसा केला होता मी ना माझ्या जवळवर, खूप भरोसा केला होता. एका टायमाला मी म्हणत होतो की माझी बहीण गलत असू शकते, माझी ताई गलत असू शकते, पण आमचा जवाई अहं जवाई गलत नसू शकते, ग- जवाई लय चांगला आहे. पण काय केलं या माणसानं? विश्वासघात केला. एवढा विश्वास ठेवला त्या माणसावर, त्या माणसानं विश्वासघात केला. माझ्या बहिणीची फसवणूक करत आहे, माझ्या बहिणीला धोका देत आहे. नाही नाही, या माणसाला तर नाही सोडत मी, नाही सोडत. जगदीश, मी काय म्हणत आहे, भांडण करून काही बोलून काही चालून काही चालणार नाही. तुझ्या बहिणीसाठी जे चांगलं आहे तेच तू कर. हां, आणि थोडासा पेशन्स ठेव, एवढा पॅनिक नको हो. काय पॅनिक नको हो म्हणतो तू? त्या माणसानं काय केलं? माझ्या बहिणीला धोका दिला. आता माझ्या बहिणीला सांगतो मी फोन करून. नाही नाही, सध्याशी ताईला फोन करू नको सांगू, कसं ताई टेन्शनमध्ये येऊन जातील. हां, तू पहिले तुझ्या जावायला फोन लाव, जावायला बोलू आणि त्याच्यासंग बोल. हां, मग पूर्ण सबूत त्याच्यासमोर हजर कर. त्यानं म्हटलं की नाही मी नव्हतो, हां मी हाऊस नाही, असं नाही तसं नाही, ते हे पुरे सबूत आहे ना, हां हे पूर्ण सबूत तुझ्या जावायला दाखव तू, मग तो नाही म्हणूच नाही शकणार. बरं आता बोलवतो ना त्याला फोन करून, आता बोलवतो मी. आणि हे थोडंसं दिमागाने काम घे, एकदम पॅनिक नको होऊ, शांत राहा. तुषार, काय शांत राहा म्हणतो तू? काय शांत राहा? त्या माणसानं काय केलं माझ्या बहिणीसोबत? माझ्या बहिणीला धोका दिला त्या माणसानं. आणि आताही शांतच राहू का मी? शांतच राहू का? आतापर्यंत शांत होतो, आता शांत नाही राहीन मी, आता बिलकुल शांत नाही राहीन. त्या माणसाला तर चांगला धडा शिकून राहतो मी. आता बोलवतो त्याला फोन करून. चंद्रिका, कसं वाटत आहे आता तुला?
चांगलं वाटत आहे बाप्पा, आता थोडं चांगलं वाटत आहे.
पोट दुखतच आहे का जुबी?
हो दुखतच आहे थोडं थोडं, पण आराम आहे पहिल्यापेक्षा.
ऐकलं नाही का तुला डॉक्टरनं काय म्हटलं तुले? तुला ॲसिडिटी झाली म्हणते. तू बाहेरचं खात राहतं ना? हां, काही खात राहतं बाहेरचं, कसंही खात राहतं. बाहेरचं चांगलं असतं का? बासं पुसं कसंही देतात ते लोक गरम करून. हां, तेच आणू आणू खातं. घरी तू स्वयंपाक बनवायची जीवार येते. हां, घरी सरस्त आहे, दाय दाना गहू गिहू सरस्त आहे घरी. हां, पण स्वयंपाक बनवशील तेव्हा ना तू जीवार येते ना घरी स्वयंपाक बनवायची. घरी स्वयंपाक बनवा, मी तर नसतो. हां, एकटी पुरता स्वयंपाक बनवायचा आणि खायचा. तुले जीवार येते ना बनवायची घरी स्वयंपाक, बाहेरचंच पाहिजे खायला. मोसम पाय कसा चालू आहे, पाणी पावसाचे दिवस चालू आहे, ते लोक का चांगलं देतात का? कसं तेल असते, कसं काय असते, आणि बाहेरचं आणू आणू खातं.
थांबा हो बाप्पा, बोलूच नका. हां पहिलेच मी तकलीफमध्ये आणि मला बोलू राहिले. जा एक ग्लास पाणी घेऊन या माझ्यासाठी.
ऐकतच नाही, ऐकतच नाही. थांब आणतो.
काय माय बाई, मला बोलतच राहते कधी बी. थांब ना म्हणा तू, एक बार लेकरू दे मग सांगतो मी तुले. मग तर जसं मी म्हणन ना तसं करावं लागेल तुले. मला माहीत आहे ना तुला का माही कदर आहे का? हं एवढी काय कदर करतं का? पहिले करत होता, आता नाही करत तू माही कदर. आता फक्त लेकराची कदर करतो तू, म्हणून वरवर करत नाही. मला माहीत आहे ना.
हे घे चंद्रिका, पाणी घे.
आणलं का बाप्पा पाणी? हो द्या द्या बाप्पा पाणी, पाणी द्या.
हो देतो. आता तुझं पोट बसलं ना, आता दुखत नाही आहे ना?
हो आराम आला म्हणा मला, चांगलं वाटत आहे आता.
हां, डॉक्टर चांगला होता मग तो आहे ना, तुला आरामच होऊन गेला आहे ना?
हो बाप्पा, डॉक्टर तर लय चांगला होता, आरामच आला एकदम मला. उद्या त्या डॉक्टरनं बोलवलं ना मला.
काय तुले?
मला म्हणजे आपल्याला सोनोग्राफी करायला बोलवलं नाही का उद्या?
उद्या नाही भेटायचं आपल्याला त्या डॉक्टरले. आपण ज्या डॉक्टर मॅडमपाशी तुझी ट्रीटमेंट चालू आहे, हां, त्या डॉक्टर मॅडमला भेटायचं. आज त्या सुट्टीवर होत्या म्हणून त्या डॉक्टरने चेक केलं, तर ते म्हणत होते की उद्या तुम्ही त्या मॅडमला भेटा, सोनोग्राफी करा, मॅडम काय म्हणते काय नाही ते पहा.
आता माय बाई व त्या डॉक्टरला नाही भेटायचं आहे का आता?
नाही नाही, त्या डॉक्टर मॅडमला भेटायचं आहे, ज्याच्यापाशी तुझी ट्रीटमेंट चालू आहे.
हो का, उद्या जा लागेल मग आपल्याला दवाखान्यात.
हा जाऊ आपण दवाखान्यात, पण त्या दवाखान्यात नाही जाऊ आता, आता दुसऱ्या दवाखान्यात जाऊ. माझा मित्र म्हणे मस्त दवाखाना म्हणे एक, त्याने ॲड्रेस दिलेला आहे मला, त्या दवाखान्यात जाऊ. हां, आता नाही जाऊ त्या दवाखान्यात, तिची ट्रीटमेंट नाही आता तू.
काऊन बाप्पा, चांगला तर आहे दवाखाना?
नाही नाही, तो दवाखाना नाही, लय रिस्की आहे, त्या दवाखान्यात नाही जाणार. नाही नाही, त्या दवाखान्यात नाही जाऊ आता.
उद्या जाऊ आपण, पण दुसऱ्या डॉक्टरजवळ जाऊ, दवाखाना चेंज करू तुया.
काय हो बापा, नाही नाही, तिची ट्रीटमेंट चांगली आहे.
आता ऐक माय तू, हां आतापर्यंत तू ऐकलं ना, आता तू नाही ऐक. उद्या चालशील तर दुसऱ्या दवाखान्यात चालशील, नाही तर मग घरीच थांब. हां दुखू दे किती पोट दुखते तर, दवाखान्यात नाही नेत मी तुला.
काय हो बाप्पा?
चंद्रिका, हमेशा हमेशा अशी जीत चांगली नसते. उद्या आपण तुझ्या दवाखान्यात चेंज करू म्हणजे करू, आता त्या दवाखान्यात नाही जाऊ आपण. बस झालं आता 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 शिल्लक आता मी या विषयावर काही बोलायचं नाही आहे मला. टुरलक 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 टुरलक. आता कोणाचा फोन आला? अरे जगदीशचा फोन. आता जगदीश मला कोण फोन करू राहिला? काही भांडं गिंडत नाही फुटलं बा माया, जगदीशला काही माहीत तर नाही पडलं. हां बोल ना जगदीश, काय म्हणून राहिला? कसं काय फोन केला बा, काय काम होतं? हां आज भाऊजीची आठवण आली तुले? काय काम आहे सांग ना. लय दिवसाने फोन केला बा तू ना तर. कसं आहेस तू, चांगला आहेस? अं, काय करू राहिला म्हटलं आजकाल? मी काय करू राहिलो कसं करू राहिलो ते सोड, तू काय करू राहिला आजकाल ते सांग. अरे जगदीश कोण असं बोलू राहिला? डायरेक्ट भाऊजी होऊन ये रे जाय रे. काय रे जगदीश, माणूस की नाही का तुले? हां जवायसन कसं बोलागते माहीत नाही का? भाऊजी नाही काही नाही, तू तडाख करून बोलू राहिला माझ्यासोबत. माणूस की माई सोडा, तुमच्यात माणूस की आहे का ते पा पहिले. तुमच्यात नाही का माणूस की काहीतरी? म्हणजे म्हणजे काय तुम्हाला सर माहीत आहे, माहीत आहे सर तुम्हाला. मला आताच्या आता तुम्ही भेटायला या, सध्या भेटायला या मला. काऊन रे बा अचानक भेटात म्हणून राहिला, काय झालं? काय झालं माहीत आहे ना सर, माहीत आहे ना तुले, सर माहीत आहे काय झालं काय नाही तर भेटायला ये लवकर मला. बापा रे काय झालं, काऊन असं बोलू राहिला? तुम्ही मला भेटायला येता का मी येऊ? हं? का घरी येऊ सीधा मी बाईसमोर बोलू तुमच्यासोबत? घरीच येतो मी. नाही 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 घरीच येतो आणि बाईसमोर बोलतो, जे बोलायचं आहे तुमच्यासोबत ते बाईसमोर बोलतो मी. जगदीशले माघारात सर माहीत झालं वाटते, सर माहीत झालं म्हणून तर असा बोलू राहिला माझ्यासोबत. बाईसमोर बोलतो म्हणते, सोनूसमोर बोलते का माझ्यासोबत? हा नाही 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 येतो ना मी, येतो ना, येतो येतो जगदीश, कुठे यायचा भेटायला मला सांग, येतो मी. बस सध्या चालू मी आलो आलो.
बापा कुठे गेला हा राहुल आता? कोणाचा फोन आला तर राहुल कसा बसा करत होता फोन आला तर? जाऊ दे, मला काय करावं लागतं याचं, कुठेही जाऊ काही करू, फक्त पैसे पाहिजे मला. मी पैसे मागू राहील ती पैसे मागायच्या पहिलेच चालला गेला. हट, मला काय माहीत एकदम निघून चालला जाईन म्हणून. मला वाटलं अं, थांबीन थोडा वेळ मग मागीन पैसे, पहिलेच मागून घ्यायला पुरले असते पैसे. हट, आणि आजकाल तर लय बोलू राहिला मला, लय बोलू राहिला. आता जेवढं बोलायचं आहे मला तेवढं बोलून घे म्हणा. हां डिलिव्हरी झाली की मग पाहतो तुला मी. आता पैसा नाही आहे माझं, मग माझा पैसाच पैसा राहील. हां मग त्याला माहीत ऐका लागेल ना, माहीत ऐका लागेल सर्व. काहीच पैसे नाही देत मला. हां मला मागतच राहावं लागते पैसे. हां तेव्हा कधी देते. हां थांब ना म्हणा, थांब, माया बी टाईम येईल, मग माझ्या टाईम आला की सांगेन मी तुले. आता माय बाई कधी मार्केटमध्ये आली ना पुरं सामान कधीच घेऊन नाही जात मी, काही ना काही काही ना काही भुलूनच जात असतो. म्हणून आज घरून चिठ्ठी लिहून आणली मी ना. हं, प्रियंकाला म्हटलं तुला जे जे सामान लागते त्याची चिठ्ठी लिहून दे, नाही तर मग घरी गेल्यावर म्हणते आता तुम्ही हे नाही आणलं, आता तुम्ही ते नाही आणलं. हां चिठ्ठीच लिहून आणली आज मी ना घरून, आज पुरं सामान घेऊनच जातो.
काय झालं काय माहीत लेक, मला जगदीशनं काऊन बोलवलं काय माहीत. मला वाटतं त्याला महाभारत पुरी हकीकत माहीत पडली. माझ्या भांडं फुटलं वाटते असं वाटत आहे मला. जगदीशच्या बोलण्यावरून वाटू राहिलं होतं. जगदीश कसा बोलू राहिला होता माझ्यासोबत, कधीच असा बोलला नाही तो आजपर्यंत माझ्यासोबत. हां आता कसं काय बोलला तो माझ्यासोबत असा? हो ना हो, काही ना काही झालं त्याला महाभारत माहीत पडलं. म्हणून म्हटलं होतं या चंद्रिकाले ह्या हॉस्पिटलमध्ये नको जाऊ, ह्या हॉस्पिटलमध्ये नको जाऊ, तिला तिथंच जाणं होतं. हां आता फसलो ना मी, फसलो ना. तिचं तर काही नाही जाईल, माया चांगला संसार खराब होऊन जाईल.
सरी गलती तू आहे राहुल, सरी गलती तू आहे. पहिलेच तुला समजायला पाहिजे होतं, पहिलेच समजायला पाहिजे होतं तुले, असं तुला करायला नव्हतं पाहिजे. हां, आता काय होईन आता, तूच फसला ना आता. काऊन केलं तुला अशी गलती, काऊन केली? झालं आता जगदीशला माहीत झालं, मग सोनूच्या घरच्याला माहीत होईन, मा घरच्याला माहीत होईन, झालं मी तर गेलो कामातून. म्हणून म्हणतो मी जशी गलती केली ना तशी कोणच गलती करू नये, कोणच नाही करू तशी गलती.
अरे हा हा तर राहुल आहे ना, जवळ जाऊन पाहते बाई. हो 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 हा राहुलच आहे, राहुलच आहे हा. हा कुठं चालला तर एवढा घाई घाईत नाही कुठं चालला हा?
मी ना लवकर झाले पाहिजे. काय म्हणते काय माहीत जगदीश. आता भेवही लागत आहे जायचा, पण आता काय भेव? हां, असे कांड करायच्या वेळेस भेव नाही लागला आणि आता काय, आता जे म्हणेन तो ते ऐकून घ्यायला लागेल. आता काय होईन काय माहीत बा, काय म्हणते आणि काय नाही. तर याच्यात कोणाचीच गलती नाही आहे, पुरी गलती नाही आहे, माहीच गलती आहे. म्हणतात ना जैसी करणी वैसी भरणी. आता जे मी करेल आहे ते तुम्हाला भराच लागेल.
माय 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 कुठं गेला बापा राहुल? पाहतो याच्या मागं मागं जातो, कुठं गेला पाहतोच आता. माय मला तर सामान घ्यायचं आहे. एवढं अर्जंट नाही आहे सामान घेणं, जेवढं अर्जंट ह्या राहुलच्या मागं जाणं आहे. पाहतो हा कुठं जाते तर काय माहीत. मला वाटते चंद्रिकालाच भेटायला चालला असेल, जातो याच्या मागं.
आज येऊ दे, आज याचा खेळच खतम करतो मी. जगदीश असं नको बोलू, थोडं रागावर कंट्रोल कर. नाही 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 आज मी रागावर कंट्रोल नाही करेन, आज त्याला दाखवतोच मी. जगदीश तुला नाही शोभत असं बोलणं, तू एवढा शिकला सवरलेला असं बोलतं का? नाही नाही करू काय मग मी, काय करू? हां सांग, तूच सांग काय करू मी? नाही नाही तूच सांग मला, माझ्या जवायला असं करणं शोभलं का? माझ्या बहिणीला धोका देऊ राहिला तो आणि मी त्याला काहीच नाही बोलू, काहीच नाही करू त्याचं. नाही नाही सर्व करू आपण, तू पेशन्स ठेव, आपण बरोबर करू, तू टेन्शन नको घेऊ. नाही नाही मला त्या माणसाला पाहिल्याबरोबर माहीत तळपायातली मस्तकात चालली जाईल. त्या माणसाला पाहिल्याबरोबर माहीत नाही मी काय करीन आणि काय नाही, तर मला समजून नाही राहिलं. म्हणूनच तर मी तुझ्यासोबत आलो ना, म्हणून तुझ्यासोबत आलो मी. मग इतका राग आलेला आहे ना सध्या, मी सांगू नाही शकत. कंट्रोल कर, रागावर कंट्रोल कर. राग सर्वांनाच येत असते, कंट्रोल करावं लागत असते. तुझ्यासारखा एवढा समजदार पोरगा, हा एवढा पेशन्सवाला पोरगा, आणि तू असं बोलू राहिला. जेव्हा आपल्या बहिणीची गोष्ट येते ना तेव्हा माणूस पेशन्स किसन्स सर्व भुलून जाते. समजू शकतो मी तुझी सिच्युएशन समजू शकतो. मला माहीत आहे तुला खूप राग आलेला आहे आणि राग बी काऊन नाही हां, राग येण्यासारखी गोष्ट बी आहे ना, पण माणसांना स्वतःवर कंट्रोल ठेवायला पाहिजे. काय कंट्रोल ठेवायला पाहिजे? हां, तो माणूस असा करन आणि मी का कंट्रोलच ठेवू का स्वतःवर? त्या माणसाला जराशी बी लाज नाही वाटली का असं करायच्या वेळेस? जराशी लाज नाही वाटली? असं झालेलं आहे. मी तर माझ्या बहिणीला सांगूही नाही शकत ही सच्चाई, सांगूही नाही शकत. सांगायच्या वेळेस मला शंभर खेप विचार करावा लागेल, तेव्हा माझ्या बहिणीला सांगायला लागेल. हां तुला माहीत नाही, माझ्या बहिणीची मधातनी तब्येत खूप खराब झाली होती. आता मला समजलं. हां मला असं वाटत आहे की त्या गोष्टीसाठी बी माझ्या जवाईच कारणीभूत आहे. माझ्या बहिणीची एवढी तब्येत खराब झाली होती, याच्यात छान झाली होती, यानंच काहीतरी कारनामा केला असेल, तिला माहीत पडला असेल म्हणून ती बिमार पडली. आता कधी माझ्या बहिणीची तब्येत थोडी चांगली झाली, आता डबल मी तिला यायचंवाला सांगाल तर माझ्या बहिणीची डबल तब्येत नाही खराब झाली पाहिजे, मला असं वाटते. जगदीश असं रडू नको, आपण समजावून सांगू. हां ताईला आपण समजावून सांगू. आणि ज्या बहिणीचा भाऊ एवढा चांगला आहे त्या बहिणीले कशाची चिंता रे करायची गरज आहे, कशाची चिंता करायची गरज आहे? रडू नको तू, अशी हिंमत नको हारू. मला असं वाटलं नव्हतं, कधीच नव्हतं वाटलं की जो जवाई माया एवढा चांगला दिसत आहे, एवढा चांगला बोलते, त्याच्या मागे त्याचा असा चेहरा असेल म्हणून. जगदीश असं रडू नको, बाय तुझी जवाई आली.
आला का तो? आला? बापा रे, जगदीश चांगलाच रागात दिसत आहे मला. या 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 महापुरुष इकडे या, तुमचीच वाट पाहत होतो आम्ही, तुमचीच वाट पाहत होतो. या या या, मोठे महापुरुष आहे तुम्ही, या इकडे. जगदीश काय झालं असं अर्जंटमध्ये कोण बोलवलं तू ना मला? काय झालं म्हणजे काही माहीत नाही का? माहीत नाही काय झालं तर? नाही माहीत नाही. वा वा वा, ॲक्टिंग तर लय चांगली करून घेता तुम्ही, मस्त ॲक्टिंग करता. म्हणजे मला काही समजून नाही राहिलं. हम्म, तुला काही समजून नाही राहिलं आहे ना? नाही समजून राहिलं तुला काही आहे ना? काय झालं जगदीश, असं काऊन बोलायला तुम्हासोबत? आजपर्यंत तसा बोलला नाही तुम्हासोबत. आजपर्यंत तुला असली चेहरा बी नव्हता आला ना माझ्यासमोर, असली चेहराही नव्हता आला ना. जगदीश जगदीश सोड सोड. नाही आज नाही सोड तुला, आज नाही सोडत. जगदीश सोड सोड. नाही नाही, आज एक तर हा राहणार, एक तर मी राहणार. जगदीश मी गोष्ट तर ऐक, गोष्ट तर ऐक. जगदीश सोड सोड. नाही नाही, एक तर हा राहणार आज, नाही एक तर मी राहील, नाही सोडत मी. अरे काय करू राहिला असा जवाई आहे तू, येतो सोड. जवाई गेला तिकडे. हा असा जवाई, हा माझ्या बहिणीला धोका देऊ राहिला. आज नाही सोडीन मेले, आज नाही सोडीन. जगदीश मी पुरी गोष्ट तर ऐकून घे, मग जे करायचं तुला ते कर, पहिले पुरी गोष्ट तर ऐक नाही. जगदीश थांब थांब, गोष्ट ऐकून घे थांब. नाही नाही, मी काही ऐकायच्या मूडमध्ये नाही आज, ऐकायच्या मूडमध्ये नाही आहो. जगदीश तू म्हणत होता ना काही नाही करशील तू, म्हटलं होतं मी ना, म्हटलं होतं, पण या माणसाला पाहिल्याबरोबर कंट्रोल नाही राहिलं माझ्या स्वतःवर स्वतःचं. जगदीश माझी गोष्ट तर ऐक, हां मग तुला जे करायचं ते कर, माझी गोष्ट तर ऐक पहिले. नाही ऐकणार मी गोष्ट, नाही ऐकणार.
काय बाई काय चालू आहे बापा इथं? मला वाटलं हा चंद्रिकाला भेटायला आला असं राहुल, म्हणून मी याच्या मागं मागं आली बापा याचा पिछा करत. हा तर बापा जगदीशला भेटायला आला होता आणि याची तर मारापिटी चालू आहे.
सांग असं काऊन केलं तुला, सांग सांग काऊन केलं असं, काऊन केलं? काय गलती होती माझ्या बहिणीची, काऊन केलं तू असं?
बापा रे, राहुलची असलियत आली वाटते जगदीश समोर. ओ बापा जगदीश राहू दे रे बापा, राहू दे. ओ बापा जगदीश राहू दे रे बापा, राहू दे. हां राहू दे, काही होऊन जाईन त्याला, राहू दे राहू दे.
शांता मावशी तुम्ही नका येऊ म्हणतात नाही, आज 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 याचा खेळ खतमच करतो मी, सोडा तुम्ही मला, सोडा.
नाही नाही बापा जगदीश असं नको करू, असं नको करू, सोड सोड दे सोड.
हो काकू बरोबर म्हणत आहे जगदीश, सोड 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 लवकर.
अरे बापा ओढणारे बापा आले, ओढणं जगदीशला ओढ इकडे, ओढ लवकर.
हो मावशी किती वेळचं आवरू राहिलो मी, जगदीश ऐकूच नाही राहिला.
थांब आता मला सोडा लागेल खसकन. जगदीश जगदीश असं नको करू, राहू दे राहू दे.
काय राहू द्या म्हणता काकू तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का माणसानं काय केलं, माहिती आहे का तुम्हाला?
माहीत आहे रे बापा मला, सर माहीत आहे काय केलं, सर माहीत आहे मला. तुला जेवढं माहीत नसेल ना तेवढं मला माहीत आहे. हां राहू दे राहू दे. याले याची सजा आपण आपल्या परीन देऊ, तू नको देऊ. हां तू नको करू असा.
मी तेच म्हणून राहिलो जगदीशले. जगदीश माझी गोष्ट तर ऐकून घे तू. या माणसाला पहिले मुकं करा शांता काकू, पहिले या माणसाला मुकं करा.
राहुल थांब थोडासा, पाच मिनटं थांब, काहीच बोलू नको थांब.
जगदीश तुला पहिलेच म्हटलं होतं मी ना असं नको करशील म्हणून. मी ना लय सोचलं होतं, लय सोचलं होतं, हां समजदारीनं काम घेईन, लय सोचलं होतं, पण याचा चेहरा पाहिला बरोबर आहे ना, माझ्यानं रावल्याच नाही गेलं, रावल्याच नाही गेलं माझ्यानं.
बापा रे या जगदीशला माहीत पडलं.
पण तुला म्हटलं होतं ना पेशन्स ठेवशील म्हणून. किती पेशन्स ठेवा रे, किती पेशन्स ठेवा का हमेशा आपणच पेशन्स ठेवा का? आणि याच्यासारखे लोक हां असे कामं करतात लेकरं बाकरं असल्यावर, बायको असल्यावर. तू काऊन असा करू राहिला, काऊन करू राहिला म्हणजे माई बहीण आहे ते, माई बहीण.
अरे हो रे बापा माहीत आहे, पण असं केल्यानं चालते का जगदीश? कसं आहेस रे तू एवढा समजदार पोरगा आणि अशा गोष्टी करू राहिला.
काकू हमेशा आपणच समजदारी घ्यायची का, आपणच घ्यायची का समजदारी? या माणसाने नाही समजलं का? हां नाही समजलं?
अरे हो बापा, अरे हो बापा, झाली त्याच्याच्यान गलती.
याला गलती म्हणते का? हां लहानसा बच्चा आहे का, बच्चा आहे का?
उठून बस रे. अय अय राहुल, उठून बस.
राहुल, तू माझी एक बार गोष्ट तर ऐक. हां, मग तू जे सजा देशील ना ते मला मान्य आहे, पण माझी गोष्ट तर ऐकून घे. काय गोष्ट ऐकू मी? काही गोष्ट ऐकू? हां, काही गोष्ट नाही ऐकायची तुम्ही मला, काही गोष्ट नाही ऐकायची.
अरे राहुल, थांब, थोडा शांत राह. हां, तो रागात नाही आहे सध्या, तू थोडा चुप बस. मी बोल राहिले ना त्याच्यासोबत.